मॉर्निंग मित्रांनो, हे बघा सकाळचा नजारा तुम्हाला दाखवते. सकाळचे वाजलेत अकरा आणि पाऊस बघा कसला पाऊस पडतोय आणि रात्रीपासून पाऊस चालूच आहे कंटिन्यू. तर पाऊस आहेच बघा, आभाळ बघा दिसतंय ना. चपाती करायला लागले आणि बघा तवा गरम आहे, पाऊस पडायला लागला तर म्हणलं व्हिडिओ काढा. तर आता एवढं चपाती करायची आता झालं. मग माझी पण तब्येत अचानकच बिघडली, म्हणजे बिघडली म्हणजे काय झालं माहिती आहे, काल थोडं वेळ मी पावसात भिजले की आज लगेच माझी तब्येत बिघडली. त्यामुळे ना मला काय आज इंटरेस्टच नाही आहे, म्हणजे नाही का आज मूड नाही आहे, तरी पण बघते आता गोळ्या खाते, जरा बरं वाटलं ना तर आवरते वगैरे, मग व्हिडिओ काढते. चला तर भाजी बघा काल म्हणजे आत्ता सकाळी नाश्त्यासाठी काय केलंय मी, छोल्याची भाजी केले, पाहू शकता. पाऊस वाढलाच परत, म्हणजे कंटिन्यू पाऊस आहे आज. दिसतंय का तुम्हाला? लय पाऊस यायला लागलाय, काय करायचं बघा. तर बघा मित्रांनो, मस्त गोळी खाल्ले, घसा पण माझं हे झाले, गोळी खाल्ले आणि झोपले जरा वेळ, थोडंसं आवरले, म्हणलं लाईव्हला जावं. तर थोडं लाईव्हला गेलते यूट्यूबला बरं का, इथं फेसबुकला नाही, तर यूट्यूबला लाईव्हला गेले आणि तिथं डोकं खाणारे लोक आले की तिथनं कट केले आणि बाहेर आले. तर असं आहे, कसला मेसेज आला, पुणे सातारा <laughs> रोडला पाऊस पडणार आहे, रायगड जिल्ह्यात पण पाऊस आहे बघा. मॅसेज आले म्हणून सांगते तुम्हाला, म्हणजे हे जिओचं कार्ड आहे ना, लगेच मॅसेज येतं, असं होणार आहे तसं होणार आहे, येत असतं मॅसेज. एअरटेलला नाही येत पण जिओला येतं. आत्ता माझा जिओ घेतला मी, पण जिओ नाही एवढं चालत, एअरटेलच बरं आहे. बघूत आता मी थोडे दिवसांनी एअरटेलच करणार आहे. चला तर मग तुम्ही जेवले का नाही सांगा मला, कारण आत्ता माझं कसं झालं माहिती आहे का, आत्ता मी आवरले जरा, एक दोन व्हिडिओ काढते, त्याच्यानंतर मी परत झोपणार आहे, नंतर पाच वाजता उठून परत मला स्वयंपाक वगैरे करणार आहे. ह्याच व्हिडिओमध्ये बघाल तुम्ही, हा ब्लॉग कंटिन्यू करा, कारण मी ब्लॉगमध्ये सगळं थोडं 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 ॲड करणार आहे दिवसभराच्या, थोडं ॲड करणार थोडं नाही करणार, काहीतरी थोडंफार ॲड करणारच, म्हणजे आठ नऊ दहा मिनटाचा व्हिडिओ होऊनच जाईल, एकच दिवसभराचा थोडं थोडं असं करणार आहे. कारण तुम्हाला तर माहिती आहे मी कुठं जात नाही काय नाही, आपले घर कोंबडीचं असते, घरातच असते, घर भलं मी भलं बस, मी चौकन भलं बस, माझी एवढीच जिंदगी आहे.
बघू राहील. ह्यांचं काय नसतं, मला कामाला वगैरे जा म्हणतात, पण ते कामच चांगलं मनासारखं भेटेना झाले, त्यामुळं मी कामाला पण जायना झाले. बघू काम भेटलं तर जाईलच मी, असं काय नाही की काय नाही जाणार असं नाही, कामाला जाणार. पण मला कसं माझा टायमिंग बघावं लागतं. घरातलं बाई माणूस म्हणले की घरातलं सगळं उरकून बाहेर जावं लागतं, त्यामुळं घरातल्या घरात सात आणि आठची ड्युटी आपल्याला नाही परवडत. मुलांना शाळेत जाऊस तरच आठ वाजतात, आठच्या नंतर मी फ्री असते आणि त्याच्यानंतर पण मला घरातले कामं असतात. त्यामुळं मी म्हणलं दहा अकरा वाजताची ड्युटी कुठं असेल म्हणजे सहापर्यंत पाचपर्यंत, म्हणजे परत संध्याकाळी येऊन घरातले कामं करावं लागतं, तुम्हाला तर माहिती आहे. तसं बघायला लागले, बघू आ भेटलं तर पगार कमी, नाही तर काही ना काही वांदेच आहेत. कसं आहे, थोडे दिवस तर मला कामाला जावंच लागणार, का तर जवळ आपलं यूट्यूबचं पेमेंट चालू नाही होणार तवर. आणि एकदा यूट्यूबचं पेमेंट चालू झालं ना मग मला कामाला वगैरे जायची काही गरज नाही, पण तवर तरी आहे का नाही. आणि माझं एक नशीब असं कुठं लटकलं आहे काय माहिती, ते यूट्यूबचं हेच भरणं झालं आहे, वॉच टाईमच भरणं झालं आहे. फेसबुकचं साठ हजार वॉच टाईम भरतं आहे आणि इथं चार हजार घंट्याचं वॉच टाईम भरत नाही. काही कमाल आहे ना. जाऊ द्या, भरल भरल कधी ना कधीतरी. आणि मी पण कसं आहे, केलं की कंटिन्यू करते, नाही केलं की एक सहा महिने त्या यूट्यूबला बघत पण नाही. ते असं आहे, माझं पण चुकतंय म्हणा, जाऊ द्या, पण होईल तेव्हा होईल. देर आहे अंधेर नाही म्हणतात ना, तर तसं आहे. बघू जेव्हा होईल तेव्हा होईल, आशा तर नाही सोडायचं, होईल तेव्हा होईल. चला मग.
हाय मित्रांनो, तर बघा आता कपडे धुवायला आले मी इथं. बसते इथं, कपडे भिजू घालते. काही जास्त एवढं भारी नाही धुणार, काढते पाण्यातनं पंधरा वीस मिनिटातच. लय नाही कपडे, थोडं पातेलभर कपडे आहेत बघा, भरलं पातेलं. हे पण कसं मोरीत ठेवण्यापेक्षा दोरीवर पडलेलं कपडे बरं असतं. बघा कपडे पातेलं भरलं आता, हे पातेल्यात कपडे भिजवते आणि कपडे धुते, कारण व्हिडिओ पकडायला तर कोण नाही कपडे धुताना, कपडे काही सारखेच असतात धुवायचे कपडे. चला मग कपडे धुवून घेते पटापटा. पाऊस पण भरपूर यायला लागलाय, परत भिजलं की परत आजारी पडेल मी. तर मित्रांनो वरतून आले, म्हणजे कपडे धुवून आले आणि त्याच्यानंतर म्हणलं आता वरण भात बनवायचे तर संध्याकाळसाठी. तर म्हटलं संध्याकाळी बनवण्यापेक्षा नाही का आत्ताच बनवून ठेव. तर पालकचा गरगटा बनवते. वरण म्हणजे नाही का वरण रोजच खातो आम्ही, तर वा वरणच्या ऐवजी पालकचा गरगटा आम्हाला म्हणजे आम्हाला सर्वांनाच आवडतो, असं नाही की. तर पालकचा गरगटा बनवते आणि भात बनवते, म्हणजे संध्याकाळचं टेन्शन संपलं. आणि सकाळचं ना भाजी पण आहे बघा, एवढी भाजी आहे.
दिसतं का बघा, पातेल भरून भाजी आहे, अं, छोलेची भाजी आहे, छोलेची भाजी आहे. आणि आत्ता बघा दुपारचे एवढं तीन वाजले तरी कुणीच जेवलं नाही. पण माझं काम आहे करून ठेवणं, जेवा नका जेवू काही नाही, करून ठेवलं. मी स्वतःच एक चपाती सकाळी खाल्ले तर मला पण भूक नाही आहे, त्यामुळं मी पण नाही जेवणार आहे. पण पालकची आमटी क-, म्हणजे पालकचं गरगाटं करते, त्याचं भात आणि पालकचं गरगाटं खाईन नंतर.